एका लग्नाच्या कार्यक्रमाला आले होते. या चौघीजणी मस्त गप्पा मारत होत्या. मला राहवलंच नाही. मी ठरवलं की यांच्या वेळेसचा लग्नाचा काळ कसा असेल, किती मजा असेल, म्हणून त्यांचं शूटिंग घेतलंय. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा नंडा असाव्यात आणि अशी गोड भाऊजाई असावी. तुम्हाला चौघींनाही उदंड आयुष्य लाभो ही भगवंत चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
अशी लुगडी नेसायची, अशी पदरं घ्यायची, असं करायचं, पुन्हा शेलगट पांघरायचं, त्याचं एक असं करून असं घ्यायचं आणि असं लाजायचं, असं करून असं.
चष्मा काढू का?
काढा.
काढून देऊ.
काढा की.
मग असं हात चाकून घ्यायचं, हात सर नजर पडू द्यायचं नाही, पायाचा अंगठा नजर पडू द्यायचा नाही, डोकीचा केस नजर पडू द्यायचा नाही. हे आमचं पहिले असते लग्न. आता काय घातलाय? घागरा घातलाय, मी डुलते ग बाई, घागरा घालून डुलते ग बाई. आता असं का नाही बाई?
बरोबर आहे.
आता काय, अहो ही जरा माझं इथं नाही हो, मेकअप चांगली झाली नाही बघा, माझं इथं ही बिघडलंय हो थोडं. असं आहे हो. अहो पण ती होटाला लावायचं आणलं नाही. अहो ही फाउंडेशन राहिली माझं गालाला, अहो ती पण तुम्ही का आणलं नाही ते? आता असं
हाय ना. आणि तुम्ही काय लावत होता मग मेकअप? काय करत होता?
आमचं मेकअपच नव्हतं, आमचं नुसतं तोंड धुवायचं, आमची ही मेकअप थंड पाण्यानं तोंड धुवायचं, हीच आमची मेकअप. आम्हाला पावडर माहीत नाही, आम्हाला तसलं काय माहीत. एवढं मोठं लिहायचं, एवढं मोठं कुंकू लिहायचं, इथं हळद लिहायची, पुन्हा खाली अजून बुका लिहायचा आणि पुन्हा जायचं आपलं बघ.
मोठं कुंकू. फोटो काढत होते का तुमचे?
कुठला फोटो काय माहिती.
मग लग्नाचा फोटो नाही का आता?
फोटो नाही, फोटो नाही, काय.
आणि मग नवऱ्याची आठवण आली तर काय बघायचं?
काय बघा आता पुन्हा फोटो मेल्याला काढून लावले, आता बघायचं ती आठवण. आता आता काय बघायचं?
तुमच्या वेळेस कसं होतं?
तसंच आहे, एकच आहे.
मज्जा मज्जा यायची का लग्नात?
लग्न म्हणलं म्हणजे लय हसायचं, अगं लग्न आहे, आम्हाला लढायचंय, अगं आम्हाला मिरचीच पाहिजे, आम्हाला कुटायचंय.
आम्हाला सांगायचे आहे मी येडे काय कॅसेट आहे आमचं.
होय ना? किती वय होतं तुमचं लग्नाच्या वेळेला?
माझं लग्न 13व्या वर्षी झालं.
होय का? तुमचं?
आम्हाला नाही ध्यान राहत, आम्हाला शाळा नाही शिकलेली.
अरे बाप.
माझं 13व्या वर्षी लग्न झालं.
शिकलेले होते.
तसंच झालं माझं बी.
13व्याच वर्षी का?
पदर आला की लगेचच माणसं आली.
हा.
आली की लगेच ह्या खुर्चीवर बसेल, कुंकू लावून
60-70.
आणि मला मुलगा झाला 14व्या वर्षी.
बापरे.
आता माझ्या 14 त्या मुलाचं 60 वय आहे.
हा.
माझं किती वय असतं? माझं 80ला 2 वर्ष कमी.
अरे बाप.
माझी तर कोणची बाई आहे तर मला 80 वर्ष.
नाही नाही, एकदम.
आणि मी अजून खटाखट आहे.
हा ना, दिसायला पण देखणे आहेत एकदम.
शुगर नाही, कसला दवाखाना नाही, पैशाची गोळी नाही.
नाही ना?
फक्त पडल्यामुळं वाकून चालते.
वाकून चालतात.
बरोबर, एवढंच माझं
बरोबर आहे. तुमचं वय किती आहे?
काहीच माहीत नाही.
सहावी झाली.
सहावी झालेली आहे.
सहावी झाली.
त्यावेळेसची सहावी झाली. तुम्ही शिकलात का नाही?
नाही.
नाही का?
नाही.
मी हिंदीच्या तीन परीक्षा दिल्या.
होय का?
हिंदी येतं मला.
हिंदीच्या परीक्षा, अरे वा.
सोलापूरला जाऊन दिल्या.
अरे वा.
बाप शाळा मास्तर आणि बाप शाळा शिकवते.
होय ना?
पोरगी आमचीच हुशार आहे म्हणायची, हिला काय करायचं, चुलीचं लाकूड. तसं नांदून दावलं, दळून भाकरी घातली आम्ही दळून.
किती वर्षाचा संसार झाला?
ती काय माझं 13 वर्षी लग्न झालं.
हा.
सहावीला तर शाळेत.
हा.
तेव्हा लग्न झालं. 14 वर्षी तर मुलगा झाला.
हा.
आता सून माझ्या बरोबर आहे.
आणि कधी वारले मग?
आता मालकाला आमच्यावर 28 वर्ष.
होय का? बरं बरं.
माझा जन्म साधं दे ना तिथं गाव बाहेर निघालो होतं, पुलिगाची दुखणी.
हा.
रजाकाराचा नंतर त्या सालात मी गावाचा माझा जन्म.
हा. होय का?
आणि राणा जन्म दिले खूप.
होय ना? केसांना कधी डाय केलं नाही, काही नाही?
तसलं आवडत नाही.
मग आता करायचं का मेकअप?
आता नाही, आता मेकअप काय करायचं?
मी करू का तुमच्या तिघी चौघींचं मेकअप?
केलं तेवढंच बाद झालं. आमच्या मालकाला बी पटत नाही.
लोक आता मेकअप असे.
आम्हाला मेहंदी लावायला नाही का?
इरकलच्या साड्या.
3500 साडी आहे माझ्या अंगावर.
हा, मस्त की.
तरी घातलं तर किती भारी वाटतं.
हा.
माझी 3500 साडी.
इरकलची.
300 रुपये चोळी आहे.
अगो बाई बाई.
बांगड्या 70 रुपये डझनाच्या.
बर, बर.
बाच्याचं लग्न आहे.
हा हा.
आता या बाच्याची करवरी आहे मी. समजा करते.
तुमचं?
अगं परवा दिवशी मी डॅमचं सुद्धा केलं.
होय का?
मेहंदी लावतात.
होय का?
गाणं मध्ये.
मग डान्स करा की आत्ता.
पोरं हसली मरणाची, काय या म्हातारीला करावं म्हणायचं.
मग आत्ता करा की डान्स.
काय असं बसून करायचं असं.
गाणं कोणतं?
असं धरायचं. हात दिसतं एक.
भाऊजाई होय. अगं बाई, नणंद लईच भारी आहे.
असं करायचं, असं करायचं.
मग आता
मी लगेच रत्ना असं म्हणायचं. हसायची पोरं म्हणायची, म्हातारीला किती येतोय.
घरी होते.
होय ना?
मी नव्हते.
नंदेनी त्रास दिला असेल की?
हा?
नंदेनी त्रास दिला का?
नाही.
नाही ना?
अजिबात नाही. बहिणीने राहायचं.
हाय ना?
काय करत यायची आपली काय?
लईच भारी आहे बाबा नणंद.
नंदच आहे ते तिघी बी.
तिघी पण नणंद आहेत का?
आम्ही सगळे चुलत बहिणी.
होय का?
अजून आहे का की दुसरे?
आहेत का?
अजून तुम्ही सगळे. त्यातल्या तिघी मी.
होय का?
7-8, 9 जणी.
अरे बाप.
नऊ जणी बहिणी. आणि 9 जणी भाऊ आम्ही.
आपल्या जीवाला.
हा, मग काय तर.
आता माझा गोड्यावर बसता बसता 7 वर्ष झाली माझा भाचा एक भांडणात वारले.
हा. हा. हम्म, हम्म.
ती माझ्या तोंडाकडे बघायला लागला, ते मी त्याच्या तोंडाकडे.
उघडा उघडा.
हा. <laughs>